अखेर सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे संचालक मंडळ बरखास्त करण्यात आले असून प्रशासक मंडळ नियुक्त करण्यात आले आहे. सोलापूर जिल्हा सहकारी दूध संघ बचाव समितीच्या तक्रारीची दखल घेत विभाग सहनिबंधक राजकुमार पाटील यांनी ही कारवाई केली आहे. जिल्हा दूध संघ संचालक मंडळाच्या बेकायदेशीर कारभाराची चौकशी करण्याची मागणी केली होती. त्यानंतर विभागीय सहनिबंधक राजकुमार पाटील यांनी चौकशीसाठी लेखापरीक्षक पी आर शिंदे यांची नेमणूक केली होती. शिंदे यांनी दिलेल्या अहवालानुसार संचालक मंडळावर कारवाई करण्यासाठी विभागीय सहनिबंधक राजकुमार पाटील यांनी नोटीस देऊन संचालक मंडळ दूध संघाचे म्हणणे ऐकून घेतले. त्यानंतर संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक मंडळ नियुक्त केले आहे. प्रशासक मंडळाचे अध्यक्ष म्हणून श्रीनिवास पांढरे यांची नेमणूक केली आहे. जिल्हा विशेष लेखा परीक्षक श्रीनिवास पांढरे हे अध्यक्ष, तर सहाय्यक निबंधक सहकारी दूध संस्था डॉक्टर वैशाली साळवे व सहकारी अधिकारी सहकारी दूध संस्था व्ही के वडतिले हे सदस्य म्हणून काम पाहणार आहेत.